दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्हा अल्पसंख्याक विकास मंच आणि Roha education and welfare association या संस्थेचे उपाध्यक्ष सलीम चोगले यांचे चिरंजीव दानियाल चोगले यांनी वैमानिक क्षेत्रात गरुडझेप घेत रोह्याचे नाव उज्ज्वल केले आहे. अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी त्याने एव्हिएशन क्षेत्रात महत्त्वपूर्ण यश मिळवले असून ए तीनशे वीस ते ए टी आर या दोन्ही विमानांवर अधिकृत स्वाक्षरीचे अधिकारी मिळवणारा तो कोकणातील पहिला एअरक्राफ्ट इंजिनियर ठरलाय. तरुण वयात वैमानिक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतल्याबद्दल दानियालवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. दानियल चोगले याने नर्सरीपासून इयत्ता बारावीपर्यंत रोह्यातील जे एम राठी स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शिक्षण पूर्ण केले. बालपणापासून वैमानिक क्षेत्राची आवड असणाऱ्या दानियलने पुढील शिक्षणासाठी पुणे गाठले. त्या ठिकाणी हिंदुस्तान एरोस्पेस अँड इंजिनिअरिंग कॉलेजमधून एअरक्राफ्ट इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्याचा व्यावसायिक प्रवास विस्तारा एअरलाइन्स या कंपनीतून सुरू झाला. या ठिकाणी साडेतीन वर्ष सेवा दिल्यानंतर अनुभवाच्या जोरावर तो नावाजलेल्या इंडिगो एअरलाइन्स या कंपनीच्या सेवेत रुजू झाला. दानियलने वैमानिक क्षेत्रात घेतलेली गरुड झेप तरुणांसाठी एक प्रेरणा असून मोठे स्वप्न उराशी बाळगून व ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली तर यश नक्कीच मिळते, हे त्याने सिद्ध करून दाखवले आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.